हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला असं वाटत असेल रोज इथेच बसून व्हिडिओ बनवते, तर हो, माझ्याकडे प्रॉब्लेम आहे. माझ्याकडे कुणी व्हिडिओ बनवायला मला मदत करण्यासाठी नाही आहे. त्यामुळे मी मला जशी जमतात स्टँडला व्हिडिओ स्टँडला मोबाईल लावते मी आणि व्हिडिओ बनवत असते. त्यासाठीच मी तुम्हाला घरात मी काय करत असते ना ते दाखवू नाही शकत बरेच वेळा, कारण मी <clears throat> मा मोबाईल पकडायला कुणी नसतं त्यामुळे, कारण मला एवढं आणखीन जमत नाही आहे आणि मी काय करते काय नाही करत घरात ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही, त्याबद्दल सॉरी. परंतु मी आठवड्यातनं एक ब्लॉग असा बनवणार आहे जो बाहेरचा असेल, तुमच्यासाठी काहीतरी वेगळं. तर नक्कीच आठवड्यातनं एक दिवस म्हणजेच मंडेचा सोमवार, सॉरी सोमवार तुमच्यासाठी स्पेशल असणार आहे की मी कुठे बाहेर नवीन नवीन ठिकाणी जाऊन तुम्हाला दाखवणार आहे ब्लॉग म्हणून. तर चला मग पुढचे ब्लॉग ब बघायला विसरू नका. <clears throat> तर एका त्यांनी अशी कमेंट्स केलेली आहे मला, हिला काही काम नाही, हिला काही काम नसतं, हिला काही काम नाही आहे. तर हो बाई ताई, मला काहीच काम नसतं, माझ्या घरी तू येते काम करायला, त्यामुळे मला काम नसतं. बरोबर आहे तुझं म्हणणं, कारण ना तू येते माझ्या घरी काम करायला, बरोबर ना. तर असो, तर असंच येऊन काम करत राहा, म्हणजे मी अशी रिकाम टेकडी बसत जाईल व्हिडिओ बनवायला, बरोबर ना. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं की शेजाऱ्यांचा पण एक किस्सा असा झालेला आहे. असा म्हणजे काय झालेलं आहे, <clears throat> जेव्हा मी राहायला आले होते, नवीन राहायला आले होते, त्यावेळेला ह्या शेजारी शेजारी माझ्याकडे एक मला काहीतरी दहा पंधरा दिवस पण म्हणजे माझं सामान पण आणखीन शिफ्टिंग व्यवस्थित झालेलं नव्हतं किंवा लागलेलं नव्हतं. तर ह्या शेजारीची लेडीज माझ्याकडे आले आले आणि सोसायटीमधले काही लोक आम्हाला हिशोब देत नाही आहेत, वर्ष झालं तरी आम्हाला काही विचारत नाही आहेत, मनमानी करतात, मनाने सोसायटी चालवतात, असं करतात तसं करतात. माझ्याकडे येऊन त्यांनी घरानं गायलं. <clears throat> मग आता ज्या गोष्टीशी माझा संबंध नसतो, मी खरं सांगते, ज्या गोष्टीमध्ये माझा काही संबंध नव्हता, मी त्यांना डायरेक्टली म्हटलं की मग तुम्ही बोलायचं ना, बरोबर. मी म्हटलं तुम्ही बोलायचं ना, म्हटलं मला मी जर मेंटेनन्स दिलाच नाही, मी आत्ताच राहायला आले आणि माझ्या मागच्या मेंटेनन्समध्ये माझा काही संबंध नाही, तर मी कसं काय बोलणार. म्हटलं तुम्ही तुमचं बोलायचं, विचारायचं आणि न विचारल्या न सांगितल्यानंतर मग पुढे पुढे काहीतरी करायचं, असं मी त्यांना सांगितलं.
नाही म्हणे आता मीटिंग घेणार आहे, तुम्ही बोला जरा मीटिंगमध्ये, तुम्ही जरा हे आहेत नाही का, तुम्ही जरा हुशार आहेत आणि तुम्ही जरा बोलू शकता, तुम्ही खूप स्ट्रॉंग असे हिंमतवाले आहेत, त्यामुळे आम्ही तुमच्याकडे आलो. तरी पण मी म्हटलं ठीक आहे बाबा, जाऊ दे, आपण शेजारी धर्म आहे ना, आपल्याला हमेशा एकमेकांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. म्हटलं ठीक आहे, बोलन म्हटलं. मी मीटिंगमध्ये ह्यांच्या म्हणजे समोरच्या लोकांना बोलले, ह्यांचे काही प्रॉब्लेम आहे तर म्हणून, आणि तुम्ही असं करता, रात्रीचे लिफ्ट बंद करायची ती, रात्री दहाला लिफ्ट बंद करायची ती, रात्रभर बंद राहायची, तर लाईट बिल जास्त येतं, त्यांचं असं म्हणणं होतं, लाईट बिल जास्त येतं त्यामुळं ते लिफ्ट बंद करतात. परंतु काय एक लेडीज अशी होती की तिला रात्रीचं काम असायचं तिचं, आता ते माहीत नाही एक्स वाय झेड काय काम करत होती आणि करते पण. <clears throat> तर तिचं असं म्हणणं होतं की मी रात्री बारा एक वाजता येते आणि मला जिने चढून वरती यावं लागतं सहाव्या मजल्यापर्यंत, त्यामुळे नाही का मी बोलले तरी पण ते लोकही करत नाहीत. म्हटलं ठीक आहे. मग मी परत त्या लोकांना असं बोलले की म्हटलं रात्रीचं महिला जर कामावरून इतक्या लेट येत असेल आणि ती जिन्यानं चालली किंवा जिन्याला कुणी दडून बसलेलं असलं आणि एखाद्यानी काय केलं त्यांच्यासोबत तर कुठल्या भावात पडेल, कशाला असं लिफ्ट बंद करता, रात्रीचं तसं बी कोण येतं जातं आणि किती लिफ्ट यूज होणार आहे, म्हटलं चालूच राहू द्या. मग मी असं बोलल्याच्या नंतर ते लोकांनी जराशी माझ्याशी वाद घालण्याचा बी प्रयत्न केला आणि घातला बी वाद बरं का, मी नाही म्हणत नाही, वाद घातला त्यांनी, तरी पण मी हार नाही मानली, मी माझ्या मतावरती ठाम होते. मग ते झालं, त्यांनी माझा तिथं पण फायदा घेतला बरं का, मला पुढे करून, आणि ह्या गप्प राहिल्या, काहीच बोलल्या नाहीत. ओके, मग तिथं त्यांनी बोलणं सपोर्ट देणं गरजेचं होतं, तरी पण त्यांनी दिला नाही. झालं. मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगते काय झालं. मी तुम्हाला तर आता कालच्या व्हिडिओमध्ये कदाचित सांगितलंच आहे की बिल्डरनी मला मागच्या वर्षी खूप परेशान केलं होतं. म्हणजेच काय केलं होतं की त्यांनी ना मीटर काढून नेले होते, बऱ्याच लोकांचे मीटर काढून नेले आणि उन्हाळ्याचा दिवस, आणि मीटर काढून नेल्यामुळं काय झालं माहिती आहे का, खूप सारे म्हणजे आता उन्हाळ्या म्हटल्यानंतर लाईटच नाही आहे तर मग कसं होणार ना, काहीच कामं होऊ शकत नाहीत. मग खूप त्रास व्हायचा आम्हाला, दिवसभर असा दिवस जायचा, पण आता रात्री काय करायचं, मोबाईल चार्जिंग वगैरे, वॉशिंग मशीन, मिक्सर, इवन कितीतरी अशी कामं असतात, पण ते व्हायचे नाही. आणि तरी पण आम्ही ॲडजस्ट केली. मग मी दोन दिवस झालं, तीन दिवस झालं, मला असं वाटलं की यार तो देईन मनाने, पण त्यांना काही दिलं नाही आणि तो पैशाची मागणी करायचा, अतिरिक्त पैशाची मागणी करत होता. असं पण नाही आहे की जे आहेत ते मागत होता, आहेत त्याच्यापेक्षा जास्तीचे डबलचे पैसे मागत होता तो, आणि मला ते मान्य नव्हतं. मग मी त्याच्या फोन वगैरे करायचे तर त्यांचे पार्टनर होते, तर तो म्हणायचा मी नाही आणला, त्यांना आणलाय, ह्यानं केलं, ह्याला केलं की हे म्हणायचं मी नाही आणलं, त्यांना आणलंय, म्हणजे असेही फिरवा फिरवी करायला लागले. मग मग असे दोन दिवस गेले, चार दिवस गेले फ्रेंड्स, मी त्याचेसुद्धा व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत अंधारातले. मग नंतर म्हटलं यार आता आपल्याला काहीतरी करणं गरजेचं आहे, करणं गरजेचं आहे म्हटल्यानंतर मी म्हणजे नाही का केले त्यांच्यावरती तक्रार वगैरे, रीतसर तस तक्रारी दिल्या. रीतसर तक्रारी दिल्याच्या नंतर त्यांनी म्हणजे माझं माझ्या तक्रारी किंवा माझे ते म्हणजे हे बघून त्यांनी ॲक्टिव्ह बघून त्यांनी मला की अरे अरे ही पुढं पुढं पुढंच जात आहे आणि हिच्या वाकड्यात जाणं म्हणजे आपल्याला महागात पडणार आहे. त्यांच्या लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी काय केलं माहिती आहे का, लगेच मग मला दुसऱ्याच्या मीटरमध्ये, म्हणजे माझं मीटर दिलं नाही पण दुसऱ्याच्या मीटरमध्ये जोडून दिलं की तुम्ही थोडं ॲडजस्ट करा म्हणे, मी तुम्हाला लाईट दुसऱ्याच्या ह्याच्यातून देतोय. आणि देतो म्हटलं आणि त्यानं काही मला दिलीच नाही <clears throat> दिलीच नाही. मग म्हटलं ठीक आहे. आज संध्याकाळी मी त्याला फोन वगैरे केले, मेसेज टाकले, म्हटलं आज संध्याकाळी तुझ्या घरी येणार म्हटलं मी, तुला काय करायचं ते करून घे, कारण ना. आणि मी तिथं म्हटलं माझं स्वतःचं चॅनल आहे, मी व्हिडिओ बनवणार आणि टाकणार म्हटलं. मग तो हात जोडायला लागला, नका असं करू, आजच्या दिवस हे करा, मी उद्या तुम्हाला जोडून देतोय. म्हटलं काही नाही, तरी पण मी तुम्हाला सांगते संध्याकाळी आवरलं माझं, स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे केलं आणि मी मुलाला घेतलं आणि मी गेले. मुलाला घेतलं गेले, त्याच्या दाराच्या समोर समोर उभा राहिले की त्याच्या भावानं मला बोलवून घेतलं आणि म्हणे काय झाले, तुम्ही का बरं इथं आलाय असं तसं. मग त्याला सांगितलं मी तुझ्या भावाने असं असं केलं आहे म्हटलं आम्हाला, आणि लेडीज म्हटलं मुलांना घेऊन राहते, किती अवघड आहे म्हटलं, उन्हाळा दिवस आहे तुम. आणि त्यांच्या इथं ॲक्च्युली गाई गाईचं रूममध्ये फॅन चालू होता, मी ती पण बघितली. म्हटलं तुमच्या इथं जनावरं आहे, तुम्ही सेवा करता त्याच्याबद्दल thank you म्हटलं, मी जास्त काही बोलत नाही, परंतु तुमच्या घरामध्ये जनावराला सेवा आहे, फॅन चालू आहे, माझे लेकरं बिना फॅनचे झोपतायत. आयुष्यामध्ये कधीही माझे लेकरं मी बिना फॅनचे झोपू दिलेले नाहीत म्हटलं. लाईट गेली तरच, तरीसुद्धा मी रात्रभर अशी हवा घालत बसायची, अशी सवय आहे म्हटलं. आणि आज आम्ही सगळं एवढं देऊन आणि सगळं लिगली पद्धतीनं करून घेऊन सुद्धा तुमचा भाऊ आम्हाला त्रास देत आहे म्हटलं. आणि तिथून मीटर काढून घेऊन आलाय, रोज आज जोडतो उद्या जोडतो असं म्हणत आहे म्हटलं. नाही म्हणे आ ती चौघं पार्टनर आहे तर ती काही एकटाच करत असेल का म्हटलं. मी सगळ्यांना फोन करून झाले. आणि तसंही म्हटलं माझा ज्याच्याशी व्यवहार झालाय, ज्याच्याकडं ही झाले, मी त्यालाच बोलणार, दुसऱ्यांकडे माझा काय संबंध आहे. तुमचे दहा पार्टनर असतील, तुमच्या दहा पार्टनरशी माझा काय संबंध आहे म्हटलं. दहा पार्टनरशी माझा संबंध कधी येणार आहे मी कोर्टात गेल्यावर. आत्ता ज्या व्यक्तीनं मला ही केलेलं आहे त्याचं काम आहे मला सगळ्या सुखसुविधा देणं, बरोबर ना. मग ठीक आहे, तो म्हणे तो तर घरी नाही आणि तुम्ही जा आत्ता जावा. म्हटलं मी जाणार नाही आहे, मी इथंच थांबणार तुमच्या घरात ये पण म्हटलं मी इथून उठते म्हटलं, मी तुमच्या घरात येणार नाही, तुम्ही बोलवलंय म्हणून आले, परंतु मी इथून जाणार नाही म्हटलं जोपर्यंत मी त्यांची भेट घेत नाही म्हटलं, नाही का. मग मी ठीक आहे, तो मला ठीक आहे म्हटलं, जास्त काही बोलला नाही. हां, मग मी तिथं उभा राहिले आणि व्हिडिओ शूट करत होते व्हिडिओ शूट करत होते तर मग त्यांना सांगितलं असेल फोन वगैरे करून की ती महिला इथंच उभा आहे आणि ती काहीतरी मोबाईलवरती व्हिडिओ वगैरे शूट करत आहे. तर तो मग मी सांगत होते की असा असा बिल्डर आहे आणि त्यांना असं आम्हाला फसवलेलं आहे आणि ह्याच्या इथं बघा. आणि मग मी माझ्या घरचा पण व्हिडिओ टाकला होता की माझ्या इथं बघा. मग त्यांनी काय केलं, मला फोन केला परत की मॅडम, म्हणजे मी बारा वाजेपर्यंत थांबले. बारा वाजेपर्यंत थांबल्याच्यानंतर तो म्हणे मॅडम तसं ठीक नाही वाटत. म्हटलं हे बघ का, तुम्ही जर मी बाराच्या नंतर फक्त पाचच मिनिट म्हणलं, पाच मिनिटाच्या नंतर मी जोरजोरात आवाज देऊन तुमचं नाव घेऊन म्हटलं ओरडणार आहे आणि बोलवणार आहे म्हटलं. तुम्ही जर आले आणि माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर मला काहीच घेणं देणं नाही आहे म्हटलं. आणि मी तक्रार दिली होती, पण ही काय करायची माहिती आहे का, त्यांचे फोन नाही उचलायचे. ते लोक तिथून फोन करायचे ना तक्रार आली आहे म्हणून तुम्ही हजर व्हा, तर ही काय करायचे, फोनच उचलायचे नाही, फोन बंद करून ठेवायचे. किती बी फोन करू द्या, कुठल्याही पण ह्याच्यावरून फोन करू द्या, फोनच उचलत नव्हते, असं करायचे. त्यामुळं मग माझ्याकडे पर्याय नव्हता मला त्यांच्या घरी जाण्याशिवाय. आणि मग मी गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगते तसं केलं आणि त्याला तसं म्हटलं की तो जास्ती घाबरला आणि तो म्हणे की असं करू नका, कारण त्याला माहिती होतं मी काही करू शकते, म्हणजे मी बोलते ते करू शकते ही त्याला अनुभव होते, म्हणून तो मला हात जोडायचा. नंतर तो म्हणे की ठीक आहे, तुम्ही आजच्या दिवस माझा ऐका आणि तुम्ही जा म्हटलं, उद्या तुमचं काम झालं म्हणजे बासना म्हटलं. म्हटलं ठीक आहे. मग म्हणजे तुम्ही बारा वाजेपर्यंत थांबले, पण मग माझा मुलगा नंतर आता बाराच्या नंतर किती मुलांचंही असतं. मग म्हटलं तो म्हणे मम्मी चल, कारण ना आता थांबण्यात अर्थ नाही आहे आणि मला नाही वाटत की तो येईल आणि तू किती वेळ थांबणार इथं, आणि चुकीचं वाटतंय म्हणला मला, आपण याला लेट झालं, कुणी गाठलं वगैरे तर कशाला. मग मी त्याचं ते ऐकलं आणि म्हटलं ठीक आहे चल. आलो आम्ही. आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी मला जोडून दिलं. जोडून दिलं जोडून दिलेलं माहिती झाल्याच्या नंतर हे बाकीचे लोक मग नंतर बारी बारीनं माझ्या घरी यायला लागले. तुम्ही कसं केलं, काय केलं, तक्रार तर घेत नाहीत आणि असं करत नाहीत तसं करत नाहीत. म्हटलं काही नाही, सगळं होतं आणि सगळं घेतात आणि सगळं करावं लागतं म्हटलं, मी केले. तर मग शेजारची लेडीज माझ्या मागे लागली काय की मग माझं बी नेलेलं आहे आणि माझ्यासोबत चला की आपण सगळं एकत्र जाऊ, असं करू तसं करू. म्हटलं नाही यायचं मला, तुम्हाला मी आधीच सांगत होते म्हटलं, जेव्हा तुम्हाला जास्ती त्रास व्हायला लागला तेव्हा तुम्ही म्हणलं मला आता सो ही करताय म्हटलं, आणि तुम्ही तुम्हाला मी मागच्या वेळेला सपोर्ट केला, तुम्ही काय केलं हो म्हटलं, मला तोंडावरती पाडलं, ते लोक सगळे माझ्यावरती चढले म्हटलं भांडण करायला आणि तुम्ही दोघी मागे राहिलात. त्यामुळे आता मी माझ्या स्वतंत्र जे करायचंय ते मी करणार म्हटलं, तुम्हाला जे करायचंय ते तुमच्या परीने तुम्ही करा. तरी पण तुम्हाला सांगते ती माझ्या खूप मागं लागली, सारखी यायची, अर्ध्या अर्ध्या तासाला यायची. हां, मग नंतर ठीक आहे म्हटलं मी, तरी पण मग त्याला फोन केला आणि मी त्याला सांगितलं की बाबा तू ह्यांचं ह्यांचं काय प्रॉब्लेम आहे, असं का करतोय म्हटलं, ह्यांचं दे, म्हणजे फ्लॅट नंबर वगैरे सांगितलं आणि त्यांचं दे. तर त्यां म्हणे मॅम तुमचं केले, तुम्ही तुमचंच बघा, त्यांचं पैसे आल्याशिवाय काय मी देणार नाही आहे. मग मी त्यांना सांगितलं म्हटलं ते असं म्हणतायत की पैसे राहिलेले तर पैसे द्या. तर मग तिनं तुम्ही कसं केले, तुम्ही कसं केले, काय केले, म्हटलं माझं विचारू नका तुम्ही, मी काय केले ते तुम्हाला मी सांगते, तिथं ती ती करणार आहे का तुम्ही? हा, मी जसं केले तसं तुम्ही करणार असाल तर मला विचारा म्हटलं.
म्हटलं मी तक्रार दिलेली आहे, तुम्हाला द्यायची आहे का? आणि मी तीन ठिकाणी तक्रार दिलेली आहे, वरच्या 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 ऑफिसपर्यंत म्हटलं. आणि प्लस म्हटलं मी त्याच्या घरी पण गेलेली आहे, तुम्ही करणार आहे का ती सगळं? तर नाही म्हणे, तुम्ही चला की. म्हटलं मी नाही येत. ते झालं. मग तिनं पैसे देऊन ते तिचं मीटर वापस आणलं आणलं. मग नंतर तुम्हाला सांगते, एक दोन महिन्यांनी तिच्या मिस्टरांचा पिलेले होते आणि कुणीतरी ठोकलं गाडीला. आणि ते ठोकल्याच्या नंतर मग तिनं मुलाला पटकन घाबरून पाठवलं आमच्याकडे गाडीची चावी मागायला. गाडीची चावी मागायला पाठवलं. मग जिच्यामध्ये तुम्ही दिवस रात्र घुसता बसता गप्पा मारता त्यांच्याकडे न जाता तुम्ही माझ्याकडे पाठवलं, कारण तुम्हाला माहिती होतं की काही जरी झालं, मी बोलत जरी नसले तरी अशा वेळेला मी मदत करणार. कॉन्फिडन्स होता तिला, म्हणून तिनं माझ्याकडे पाठवलं. आणि मी कुठलाही विचार न करता त्या मुलाला चालवता येत नाही म्हणून मी माझ्या स्वतःच्या मुलाला पाठवलं त्या तिघांना घेऊन. आमच्या गाडीवरती ते तिघांना घेऊन ते तो जिथं हॉस्पिटल आहे, जिथं नेले तिथं ॲडमिट केले, तिथं तो मग त्याला म्हटलं ॲडमिट करेपर्यंत सगळं करेपर्यंत तिथं थांब, त्यांचं कोणीतरी येईपर्यंत. आणि मी पाठवलं. ते झालं. मग तुम्हाला सांगते, मी एवढ्या वेळा त्यांना मदत केली, परंतु मदत घेऊन झाली, काम संपलं की ती लेडीज साधी समोरून चालली तर नुसतं स्माईल पण देत नव्हते हो, आणि हाय हॅलो पण नाही. म्हणजे तुम्हाला गरज असली, तुम्हाला आमची गरज पडली की तुम्ही आमच्या उमऱ्याला साल ठेवणार नाही, बरोबर? आणि तुमची गरज संपली, काय गर गरज सरो आणि वैद मरो असा प्रकार. ती जमली का नाही मला माहीत नाहीये, ती मन मन माझ्या कुणीतरी म्हणलेली आठवणीत आहे म्हणून म्हणते मी. वैद गरज सरो वैद मरो असा प्रकार त्या लेडीजचा होता की गरज संपली की ती कधी कुणाला स्माईल पण द्यायची नाही, बोल सहज पण बोलायची नाही. मग हे असा स्वभाव कुण्या कामाचा, आणि ती पण शेजाऱ्याचा, बरोबर ना? मग अशा शेजारी काय कामाचे? माझं तर असं म्हणणं असतंय की तुम्हाला कोणाला काही द्यायचे घ्यायचंय का, आणि कुणी दिले घेतल्याने काय आयुष्याचं जाणार आहे का, आणि कुणी दिले घेतल्याने काय कायमचं देणार घेणार आहे का? नाही ना. मग आपण थोडंसं नुसतं दोन शब्द बोलायला काय जाते हो. मला ते डोक्यात जास्ती खटकलं की म्हणलं अरे यार, ही मी तीन वेळा ऑब्झर्व केले, ह्या लेडीजला माझी गरज असते आणि माझ्याकडून हिला काहीतरी हे असतं, त्याच वेळेला ही येते आणि मला सारखं येते, बसते, गप्पा मारते आणि हे करत राहते म्हटलं. आणि काम संपलं की ही माझा फोन पण उचलत नाही, किंवा ही मला साधं समोरून गेली तर बोलत पण नाही किंवा हसत पण नाही. म्हटलं ही अशी आहे तर ठीक आहे, आपण आता हिच्याशी बोलायचं नाही.
बोलायचं नाही म्हणजे चांगलंही नाही आणि वाईटही नाही बरं का. म्हणजेच मी तिच्या ती बोलत नाही म्हणून वाईट बोलत फिरायचं असं पण नाही, आपण हे बोलायचंच नाही. जर एखाद्याचा स्वभाव नाही आवडत तर माझं कसं असतं माहिती आहे का, त्या व्यक्तीशी बोलायचं नाही. मग मी नंतर तिला बोलणंच बंद केलं. तर तुम्हाला सांगते आत्ताच तिला बोलणं बंद करून कदाचित मला सात ते आठ महिने झाले असतील, मी आणखीन पण त्या लेडीजला बोलत नाही, फक्त एवढ्या कारणावरून. कारण ना एवढे कारण म्हणजे तुम्ही एखाद्याला पुढं करणं, त्याला मागून सपोर्ट न देणं, त्याला ढकलून द्यायचं आणि आपण ब बघत राहायचं, ही कुठला न्याय आहे? आणि तुम्हाला गरज पडेल त्याच वेळेला तुम्ही त्या व्यक्तीकडे जाणार आणि त्याचा फायदा घेणार. समोरचा व्यक्ती मूर्ख आहे का? नाही ना. मग तेव्हापासून मी आता असं ठरवलंय, ना शेजारी ना पाजारी, बोलले जो बोलेल त्याला बोलायचं, जो मदत मागल आणि जो हे करेल त्यालाच मदत करायची, आणि जो आपल्याला शक्य असेल तेवढी मदत करायची, नाही तर कुणाशी संबंधच ठेवायचे नाहीत. पहिला तर मुद्दा कुणाशी संबंध ठेवायचे नाहीत, कारण ना सगळ्यात बेस्ट की कुणाशी संबंध न ठेवणं. तुम्हाला ते ह्याच्यानंतर परत एक व्हिडिओ येईल, दोन दिवसांनी येईल, पण तो आताच येणार नाही, की शेजाऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यामुळं आणि शेजाऱ्यांमुळं मला किती त्रास आणि किती परेशानी झालेली आहे. असे पण काही काही शेजारी असतात जे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करतात, तुमच्या घराची सगळी राखरांगोळी करतात, असे पण काही काही शेजारी असतात. मी हे तुम्हाला दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये सांगेल, तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघा. तर तो किस्सा बऱ्याच वर्षापूर्वीचा आहे, तेव्हापासून मी ठरवलेलं आहे की कुणाशी शेअर न करणे, न बोलणे आणि कुणाशीही जास्ती क्लोज न जाणे, कारण इथं लोक फक्त ऐकतात, रडून ऐकतात आणि हसून सांगतात आणि त्याचा मजाक उडवून त्याच्या घरात अजून आग लावतात, असे पण असतात. आणि हे अनुभव माझ्यासोबतचा आहे, मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे, कारण की नवीन मुलींनी फसू नये म्हणून. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर बाय बाय.